नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Atul sir only ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज या सेशनमध्ये आपण imperative sentence चं Direct to Indirect speech हे आपण आज शिकणार आहोत, म्हणजेच प्रत्यक्ष अप्रत्यक्ष कथन. पहा, imperative sentence म्हणजे काय पहिले हे समजून घेऊ. imperative sentence म्हणजे काय? तुमचं आज्ञार्थिक वाक्य. बघा, आज्ञार्थिक वाक्य म्हणजे काय असतं की तुमच्या वाक्याची सुरुवात ही कशाने होते? क्रियापदाच्या मूळ रूपाने. क्रियापदाचं मूळ रूप म्हणजे जसे की बघा, तुम्हाला एक्झाम्पल देतो, टू गो, वेंट, गॉन. म्हणजे गो हे काय झालं तुमचं मूळ रूप, आणि या वाक्याची सुरुवात ह्या गोने होते, ते होतं तुमचं imperative sentence. म्हणजे मग कुठलाही वर्ब असेल, आता गोच्या ऐवजी तुम्ही कम घ्या, टेक घ्या किंवा ब्रिंग घ्या किंवा स्पीक घ्या. जेव्हा ह्या शब्दांनी जेव्हा वाक्याची सुरुवात होते ते म्हणजे तुमचं काय असतं? आज्ञार्थिक वाक्य असतं. पहा, म्हणजे आज्ञार्थिक वाक्य म्हणजे काय की थोडक्यात की तुम्ही एखाद्याला काय करताय? आज्ञा करताय. काय आज्ञा, किंवा एखाद्याला तुम्ही कमांड देताय, त्यावेळेस ते वाक्य काय दर्शवलं जातं की तुमचं imperative sentence आहे. बघा, वाक्यांचे चार प्रकार आहेत. पहिला आहे ॲसर्टिव्ह, दुसरा आहे इंट्रोगेटिव्ह, तिसरा आहे इम्पेरेटिव्ह आणि चौथा आहे एक्सक्लामेटरी. म्हणजे ह्या वाक्यांच्या प्रकारानुसार तुम्हाला direct indirect speech हे तुम्हाला करायचं असतं. आज पहा, तुम्हाला आज्ञार्थिक वाक्याचं तुम्हाला Direct to Indirect speech करायचे. पहा, आता ह्याचे नियम आहेत. जसे की बघा, सुरुवातीला काय करायचं तुम्हाला? बोलणारी व्यक्ती, नंतर आस्क्ड किंवा सेड काढणे, त्याच्याऐवजी रिक्वेस्टेड, ऑर्डर, ऍडवाइस्ड आणि वॉर्न. म्हणजे जो वाक्याचा संदर्भ असेल त्यानुसार तुम्हाला हे वापरायचंय. त्याच्यानंतर ऐकणारी व्यक्ती असेल तर लिहा, नसेल तर सोडून द्या, नसेल तर सोडून द्या. डोंट काढून त्याऐवजी तुम्हाला not to घ्यायचे, नसेल तर फक्त टू घेणे. त्याच्यानंतर आहे क्रियापदाचं पहिलं रूप घेणे आणि नंतर आहे राहिलेला भाग आणि इतर काही जे बदल असतील ते करून घेणे. जसे की बघा, आपण वाक्यरचना सोडू, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल. बघा, पहिलं काय आहे? राजू सेड. बोलणारी व्यक्ती कोण आहे याच्यामध्ये? राजू घ्या सुरुवातीला. नंतर सेड काढायचं, सेडच्या ऐवजी काय घ्यायचं तुम्हाला? आता Raju said give me a pen please, म्हणजे राजूने काय केले की तुम्हाला एक विनंती केली. हा संदर्भ तुम्हाला त्यातनं लक्षात घ्यायचा आहे. मग तिथं तुम्हाला काय वापरायचं आहे ह्याच्यापैकी, मग तुम्हाला काय वापरायचं आहे? रिक्वेस्टेड. बघा, राजू रिक्वेस्टेड, ओके. नंतर काय ऐकणारी व्यक्ती आहे का? नाही, नसेल तर सोडून द्या. नंतर काय डोंट काढून not to. वाक्याची सुरुवात कशाने झाली? बघा, हा सगळा खेळ तुमच्या ह्या रिपोर्टेड स्पीचवर असतो. हे जे रिपोर्टेड स्पीच आहे त्याची सुरुवात कशाने होते त्यानुसारच मग तुम्हाला वाक्यामध्ये बदल करायचे आहेत. बघा, नसेल तर काय टू, आता याच्यामध्ये डोंट नाहीये म्हणून डायरेक्टली टू. नंतर क्रियापदाचं फर्स्ट फॉर्म म्हणजे गिव्ह हे ह्याचा फर्स्ट फॉर्म. आता इतर बदल, मी, मीचं काय होणार? Raju said give me pen. मग राजू कोण आहे? पुल्लिंग आहे का स्त्रीलिंग आहे? पुल्लिंग आहे. मग हिम पेन आणि फुल स्टॉप. इथं तुमचं प्लीज निघून जाणार. ओके, बघा सोडलं सूत्रानुसार, क्लिअर कट एकदम. त्यानंतर पहा, त्यानंतरची वाक्यरचना बघा. The doctor said to the patient take a bed rest for a week. बघा, बोलणारी व्यक्ती आहे का? आहे. कोण आहे? The doctor. See said to काढायचा, त्याच्याऐवजी काय करायचं आता? डॉक्टरनी काय केलं, तुम्हाला सल्ला दिलाय ना की बाबा तू एक आठवड्याभराचा काय कर, रेस्ट घे. ओके, बेड रेस्ट घे. मग इथं तुम्हाला काय वापरायचंय? ऍडवाइस. The doctor ऍडवाइस्ड. नंतर काय, ह्याची वाक्याची सुरुवात कशाने झाली? टेक म्हणजेच क्रियापदाने. मग काय करायचं? डोंट आहे का? नाही, वाक्यामध्ये डोंट नाहीये. मग डायरेक्टली टू, नंतर टेक, नंतर a bed rest for a week आणि पूर्णविराम. पहा, ह्या सूत्रानुसार तुम्ही वाक्यरचना बनवा, तुमच्या एकही वाक्यरचना चुकणार नाही. ओके, हे तुम्हाला सूत्र पाठ असणं गरजेचे. आता ह्याच्यानंतर पहा, ह्यानंतरची वाक्यरचना, हे तुम्ही वाक्यरचना वाटलं तर लिहून घ्या. आता ह्यानंतरची बघा, the king said to his men don't leave the tent. Tent म्हणजे काय? तंबू. राजाने त्याच्या माणसांना काय सांगितलं की तुम्ही तुमचे तंबू सोडू नका, म्हणजे तुम्ही तुमची जागा सोडू नका. पहा आता ह्याचं कसं होईल बघा, the king said to his men म्हणजे किंग ने काय केली, राजाने काय केले की आज्ञा दिली. मग तिथं काय ना, ऑर्डर. बघा, the king order to his men. Okay, आता डोंट काढून तिथं काय घ्यायचं तुम्हाला? Not to. काय? डोंट काढून not to, नंतर काय? लिव्ह the tent. म्हणजे काय? The king order to his men not to leave the tent. Don't काढून बघा, बोलणारी व्यक्ती कोण आहे? राजा, the king. नंतर काय? आस्क किंवा सेड काढून काय केलं ह्याच्यामध्ये संदर्भ काय तो या वाक्यामध्ये की तुम्हाला डायरेक्टली काय हुकूम दिलेला आहे. मग तिथं काय लिहायचं? ऑर्डर. नंतर काय? डोंट आहे, वाक्यामध्ये काय आहे? Don't. Don't काढायचं आणि त्याऐवजी not to. Not to घेतलं, नंतर क्रियापदाचं पहिलं रूप घेतलं the tent. वाक्य आहे तसंच, इतर बदल असतील तर करा, नाहीतर सोडून द्या. त्यानंतरच पहा, त्यानंतरची वाक्यरचना, Mother said to child, don't play with fire. बघा, बोलणारी व्यक्ती कोण आहे याच्यामध्ये? मदर घ्या सुरुवातीला. नंतर काय? सेड टू काढा, त्याच्याऐवजी काय? आता मदर सेड, आता मदरने काय केले की मुलाला आज्ञा नाही दिली की तिथं वॉर्न केले. काय? की त्याला एक वॉर्निंग दिली की बाबा तू आगीसोबत खेळू नको, राईट. मग मदर वॉर्न चाइल्ड, ह्याची सुरुवात कशाने झाली? डोंट. मग काय करायचं? Not to. क्रियापदाचं पहिलं रूप to play with the fire. Okay, आणि पूर्णविराम. पहा, अवतरण चिन्ह निघून जाणार आणि शेवटी फक्त काय येणार? पूर्णविराम येणार. बघा, हे सूत्र तुम्ही पाठ करा आणि वाक्यरचना तुम्ही घरी सोडवा. तुम्ही वाक्यरचना सोडवल्यानंतरच हे तुम्हाला कन्सेप्ट लक्षात येतील. हे काही एवढं अवघड नाहीये. त्यासाठी तुम्हाला काही बेसिक थिंग्स माहिती असणं गरजेचे आहे. म्हणजे एक म्हणजे तुम्हाला types of sentences म्हणजे वाक्यांचे प्रकार आणि टेन्स आणि वर्ब्स, जे काय बेसिक गोष्टी आहेत ते तुम्हाला माहिती असणं गरजेचे आहे. तेव्हाच तुम्हाला ह्या वाक्यरचना सोडवता येतील. आता ह्याच्यानंतर आपण जो प्रकार घेणार आहोत तो imperative sentences आहे, पण त्याच्यामध्ये काय आहे की तुमच्या वाक्याची सुरुवात ही लेट्सने होते. मग त्याच्यामध्ये बदल काय करायचे हेच आपण पाहणार आहोत पुढील सेशनमध्ये. तर तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.